टप्प्यातलं मतदान आज सुरू आहे. चौथ्या टप्प्यातल्या पुणा परिसरातील सगळ्याच लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी फिरत होतो. मला निश्चित वाटतं की चारही टप्प्यापर्यंत एकंदरीत महाराष्ट्रामध्ये झालेलं मतदान हे महायुतीला अनुकूल त्या ठिकाणी आहे. विदर्भ असेल, मराठवाडा, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, कोकणात अशा यावेळेला जागा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जागा आहेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये तर मुंबईसह ठाणा वगैरे त्या ठिकाणी आहे. त्यावेळेला आणखीन त्या सगळ्या गोष्टीला वेग निश्चितपणाने येईल. पण मला विश्वास आहे की चौथ्या टप्प्यापर्यंत चांगलं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळेल.
पण महाविकास आघाडीचा विश्वास अतिशय वाढलेला दिसतो आहे. त्यांचं म्हणणं आहे की यावेळेला महाविकास आघाडीची लहर आहे आणि पूर्णपणे यावेळच्या जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या वाट्याला येत आहेत.
स्वाभाविकपणाने ते असं म्हणणारच का की महायुतीचं लहर आहे म्हणून ते म्हणणारच नाहीत. ज्या अर्थी त्यांना त्यांचं मनोबल कार्यकर्त्यांचं, मतदारांचं टिकवायचं असल्यामुळे स्वाभाविकपणाने पाचव्या टप्प्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या सर्व ठिकाणी उमेदवार लढत असल्यामुळे केवळ मतदारांच्या मनामध्ये किंवा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक विश्वास टिकून राहावा याच हेतूने केलेलं ते वाक्य आहे. यापेक्षा ग्राउंड रियालिटी फार वेगळी आहे.
काही उमेदवारांनी म्हणजे अजून खरं तर मतमोजणी व्हायची आहे, निकाल लागायचा, पण त्याआधीच तिसऱ्या टप्प्यानंतर काही उमेदवारांनी फटाके उडवले, गुलाल उधळला गेला काही ठिकाणी आणि आम्हीच जिंकून येतोय असा एक प्रचार त्यांच्या वतीनं करण्यात आला.
मला माहीत नाही कुठे फटाके किंवा गुलाब गुलाब उधाडे गेले असतील तर.
सुप्रिया सुळे यांच्यासाठी खडकवासल्यामध्ये गुलाल उधळला गेला असं कळतं.
खडकवासला मतदारसंघामध्येच सुनेत्रा वहिनींना फार मोठ्या प्रमाणाची आघाडी, जेवढी आघाडी दोन हजार एकोणीस सालामध्ये त्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाला मिळाली होती तेवढीच किंवा त्याच्यापेक्षा जास्त यावेळेला आघाडी सुनेत्रा वहिनींना खडकवासला विधानसभा मतदारसंघातून शंभर टक्के मिळेल.